श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. माझ्या प्रिय भक्तांनो, आजचा हा दिवस स्वामी समर्थाच्या कृपेने तुमच्यासाठी विशेष ठरणार आहे. स्वामी महाराज म्हणतात, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवा. आज आपण जाणून घेणार आहोत अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीचे सविस्तर राशी भविष्य, जे तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणेल. चला तर मग स्वामी समर्थाच्या नावाने आजच्या राशी भविष्याला सुरुवात करूया. कुंभ राशी अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. कुंभ राशीच्या बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आणि सकारात्मक संकेत देणारा आहे. आज तुमच्या कामात नवीन संधी निर्माण होऊ शकतात. नोकरीत असाल तर वरिष्ठ अधिकारी तुमच्या मेहनतीचे कौतुक करतील. व्यवसायात मंदावलेली कामे पुन्हा गती घेतील. आज धाडसी निर्णय घेणे फायदेशीर ठरेल. आज आर्थिक बाबतीत सावध राहणे गरजेचे आहे. अनावश्यक खर्च टाळा. जुनी अडकलेली रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीसाठी दिवस मध्यम आहे, घाई नको. आज जवळच्या व्यक्तीसोबत मतभेद होऊ शकतात, पण शांतपणे संवाद साधल्यास सगळे ठीक होईल. विवाहित लोकांसाठी दिवसभर मधुर आहे. अविवाहित लोकांसाठी नवीन ओळख निर्माण होऊ शकते. आज थकवा जाणवू शकतो. डोकेदुखी, अम्लपित्त किंवा झोपेचा अभाव जाणवू शकतो. पाणी जास्त प्या आणि मन शांत ठेवा. माझ्या प्रिय कुंभ राशींच्या भक्तांनो, स्वामी समर्थ सांगतात, संकट स्वतःहून येत नाही, ते आपल्याला घडवण्यासाठी येतं. आज जर अडचणी आल्या तर घाबरू नका. स्वामी महाराजांचे नाव घ्या. आजचा खास मंत्र आहे श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ. हा मंत्र दिवसातून किमान बारा वेळ म्हणा. तुमच्यावर स्वामी महाराजांची निश्चित कृपा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्ती फॅमिलीचा भाग बना. जय जय श्री स्वामी समर्थ.